नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोकल आमची हक्काची ही वृत्तमालिका आज आम्ही लावून धरणार आहोत, कारण हो मुंबईकरांची जीवनवाहिनी म्हणजे लोकल. घरातून बाहेर पडलं आणि ऑफिसला जायचं म्हटलं की लोकल वाचून पर्याय नाही. आणि याच लोकलच्या अभावी उपनगरातून मुंबईत दररोज कामावर जाणाऱ्या महिलांची घर ते कार्यालय या दरम्यान मोठी दमछाक होते, परवड होते. आणि त्यामुळेच आम्हाला लोकल प्रवासाची परवानगी द्या आणि नोकरी वाचवा अशी विनंती महिला प्रवासी करू लागले. लोकल बंद असल्यानं प्रवासासाठी खूप जास्त खर्च करावा लागतो, त्यातच अनेक कंपन्यांनी पगारात कपात केली. अशा परिस्थितीत घरखर्च कसा भागवायचा असाही प्रश्न महिलांसमोर आहे. लोकल सेवा कोरोनामुळे गेल्या सात महिन्यांपासून सर्वसामान्यांसाठी बंद आहे, त्यामुळे चाकरमानी कात्रीत अडकलाय. आता मेट्रो आणि मोनो रेल्वे मर्यादित प्रवासी संख्येसह सुरू करण्यात आले. मग कोरोना फक्त लोकलमुळेच पसरतो का असा सवाल सुद्धा काही संतप्त महिला विचारतायत. कर्जत, कसारा, डोंबिवली, कल्याण, ठाणे तसंच इकडे पालघर, वसई, विरार या सगळ्या परिसरातून मुंबईत सरकारी आणि खाजगी आस्थापनांमध्ये नोकरीला जाणाऱ्या महिलांची संख्या मोठी आहे. अत्यावश्यक सेवेत असलेल्या महिलांची संख्या सुद्धा लक्षणीय आहे. अशांची सुद्धा गर्दी वाढू लागली आहे. या वाढत्या गर्दीमुळे महिलांच्या डब्यात सामाजिक अंतराचं पालन करणं अशक्य आहे आणि त्यामुळेच महिलांसाठी मध्य रेल्वेनं नियोजित वेळेतील महिला विशेष लोकलच्या फेऱ्या तरी सुरू कराव्यात अशी महिलांची मागणी आहे.
कमीत कमी अर्धा तास झालेला आहे. डेपोमध्ये तीन बस उभ्या आहे, पण ते काही लावत नाही आहे. टाइमपास चाललेला आहे, लाईन वाढत आहे. त्यामुळे लवकरात लवकर लोकल सेवा सुरू करावी ही विनंती आहे.
सात बजे से हम लोग खड़ा रहते हैं यहाँ पे, नौ साढ़े नौ दस बज जाता है लाइन में खड़े खड़े, पैर में दर्द हो जाता है.
कुठे घेऊन चालला हा?
लोकल तो चालू होना चाहिए ना, सरकारी वालों के लिए है.